सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आपण बघणार आहोत आपल्या शक्तीचा अवेळी उपयोग करू नये. कुणाजवळ वेगवेगळ्या टाईपच्या शक्ती असतात, पावर असतात. जसं कुणी प्रधानमंत्री होतो, तर प्रधानमंत्री झाला तर त्यांनी आपल्या शक्ती, त्याला शक्ती मिळाला, पावर मिळाला त्याच्या हातामध्ये, तर त्यांनी आपल्या पावरच्या शक्तीचा उपयोग तेव्हाच करायला पाहिजे जेव्हा उपयोग असते तेव्हाच. अवेळी उपयोग केला तर त्याचे काय होतात, नुकसान होऊ शकतात. तर अशाच प्रकारे आजची आपली ही गोष्ट आहे वैदर्भ जातक नंबर 48 मधली. प्राचीन काळी काशी राष्ट्रातील एका गावी एक ब्राह्मण राहत होता. प्राचीन काळामध्ये काशी राष्ट्र होता, त्या राष्ट्रामध्ये एक गाव होता, त्या गावात एक ब्राह्मण राहत असे. त्याला वैदर्भ नावाचा एक मंत्र अवगत होता. तर आधीचे लोक कसं मंत्र नाही का, मंत्र वगैरे त्यांना खूप माहिती असायचे आणि त्या मंत्रांचा उपयोग ते बरोबर वेळ आल्यावरच करायचे. तर हा जो एक ब्राह्मण राहत होता प्राचीन काळामध्ये, तर याला वैदर्भ नावाचा एक मंत्र खूप चांगल्या परीने लक्षात होता. त्या मंत्राचे सामर्थ्य असे होते की नक्षत्र योग जाणून त्याचा जप केला असताना तो जो मंत्र म्हणायचा तर त्या मंत्रामध्ये पावर शक्ती एवढी होती की नक्षत्र योग, हे आपले जेवढे पृथ्वीवरती नक्षत्र आहेत, तर नक्षत्र योग जाणून जर त्याचा जप केला आपण, त्या मंत्राचा जप केला तर आकाशातून स्वर्ण रजताधिक पदार्थाची वृष्टी होत होती. त्या मंत्राचा जप केला नक्षत्र योग जाणून तर आकाशातून सोने आणि चांदीची वर्षा होत होती. सोने आणि चांदीच्या पदार्थांची वर्षा होत होती. तर हा अशा प्रकारचा मंत्र त्या ब्राह्मणाला बरोबर माहिती होतं. आमच्या बोधिसत्व या ब्राह्मणाचा शिष्य होता. आणि ह्या काळी काय झालं, हा जो ब्राह्मण होता ह्या ब्राह्मणाला हा मंत्र लक्षात होता. वैदर्भ नावाचा मंत्र होता आणि त्या मंत्राचा म्हणजे तो त्या मंत्रामध्ये एवढी शक्ती होती की त्या मंत्राचा आपण नक्षत्रयोग जाणून त्याचा जप केला तर जप केला असताना त्या मंत्रांनी आकाशातून सोन्या आणि चांदीची वर्षा होत असायची. सोने आणि चांदीचे पदार्थ खाली यायचे जमिनीवर. जसे आता पाऊस येते तर पाऊस येते तर पाणी खाली येते, तशाप्रमाणे सोने आणि चांदीचे पदार्थ यायचे. तर हा जो ब्राह्मण होता तर ह्या ब्राह्मणाचे शिष्य होते आमचे बोधिसत्व.
एके दिवशी ते दोघे काही कारणानिमित्त चैत्य देशाला जाण्यासाठी निघाले. आणि एके दिवशी काय झालं, तो ब्राह्मण आणि ब्राह्मणचा शिष्य कोण, आपला बोधिसत्व, हे दोघेही एके दिवशी काही कारणानिमित्त चैत्य देशाला जाण्यासाठी निघाले. आणि रस्त्यामध्ये त्यांना एका जंगलात 500 चोरांनी गाठले. आधी कसं राहायचं, जंगलामध्ये चोरं लपू लपू राहायचे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना जेही काही सामान असायचं त्यांच्याजवळ तो सामान ते लोक आपल्याजवळ घेऊन घ्यायचे चोर. तर हे लोक जेव्हा जंगलामध्ये जात होते तर रस्त्यात त्यांना 500 चोरांनी पकडलं. कुणाला, त्या ब्राह्मणाला आणि आमचे बोधिसत्व यांना. या चोरांना ओलीस धरणारे चोर असे म्हणत असायचे. ह्या चोरांना त्यावेळेस ओलीस धरणारे चोर असे म्हणायचे, कारण की जेव्हा त्यांच्या हाती पिता आणि पुत्र सापडत तेव्हा हे पुत्राला ठेवून घेऊन, म्हणजे काय झालं, ओलीस चोर ह्यासाठी म्हणायचे त्यांना की जसे पिता आणि पुत्र जात असायचे, पिता आणि पुत्राला पकडले यांनी, तर हे काय करायचे, पुत्राला ठेवून घ्यायचे आणि पित्याला द्रव्य आणण्यासाठी घरी पाठवत असायचे. पुत्राला आपल्याजवळ, जसे आपण म्हणतो किडनॅप करतात नाही का, तर पुत्राला आपल्याजवळ ठेवायचे आणि पित्याला घरी पाठवायचे. कशासाठी, की तू आमच्यासाठी आण काहीतरी द्रव्य आण, नाहीतर मग काहीतरी पैसे आण किंवा काहीतरी नाणी आण, नाही का, काहीतरी सामान आण, म्हणून ते पित्याला घरी पाठवायचे आणि पुत्राला आपल्याजवळ ठेवायचे. म्हणून त्यांना काय म्हणायचे, ओलीस धरणारे चोर. ज्येष्ठ आणि कनिष्ठ भाऊ हाती लागले असताना ज्येष्ठाला घरी पाठवीत व कनिष्ठाला आपल्या जवळ ठेवत. म्हणजे मोठा आणि छोटा दोन भाऊ असायचे जसे, तर मोठा आणि छोटा, तर मोठ्या छोट्याला आपल्या जवळ ठेवायचे आणि मोठ्याला ते पाठवायचे घरून काहीतरी आणण्यासाठी. म्हणून त्यांना ओलीस धरणारे चोर असे म्हणत असत. या चोरांनी बोधिसत्वाला आणि वैदर्भ मंत्रतेच्या ब्राह्मणाला जेव्हा पकडले, आता आपले बोधिसत्व आणि यांचे गुरु होते ज्यांना तो मंत्र बरोबर पाठांतर होता, तर ह्या चोरांनी आपल्या बोधिसत्वाला आणि त्या ब्राह्मणाला पकडले. तेव्हा गुरुला ओलीस धरून शिष्याला द्रव्य आणण्यासाठी घरी पाठवले. तर यांनी काय केलं, गुरु मोठा होता आणि बोधिसत्व छोटे होते, परंतु आतापर्यंत हे काय करायचे, छोट्याला आपल्याजवळ ठेवायचे आणि मोठ्याला घरी द्रव्य आणण्यासाठी पाठवायचे. ह्यावेळेस यांनी काय केलं की गुरुला आपल्याजवळ ठेवलं आणि शिष्य म्हणजे आपल्या बोधिसत्वाला त्यांनी द्रव्य आणण्यासाठी घरी पाठवले. जाताना बोधिसत्व आपल्या गुरुस एकीकडे नेऊन हळूच म्हणाला. आणि जेव्हा तो बोधिसत्व जात होता घरून सामान आणण्यासाठी, द्रव्य आणण्यासाठी, तर आपले बोधिसत्व त्या आपल्या गुरुला ब्राह्मणाला हळूनच म्हणतात, आज पुष्कळ वर्षांनी आकाशातून स्वर्ण रजत दिकांची वृष्टी आपल्या मंत्राभावाने होईल असा नक्षत्र योग आलेला आहे.
आपले बोधिसत्व आपल्या गुरुला म्हणतात की आज पुष्कळ वर्षांनी आकाशातून सोने आणि चांदीच्या पदार्थाची वर्षा होईल. आपल्या मंत्रभावाने आज याचा नक्षत्र योग आलेला आहे. ते बोधिसत्व त्या गुरुला सांगतात, कारण ते गुरु मंत्र जाणत राहतात. तो वैदर्भ नावाचा मंत्र म्हटला तर ते नक्षत्र योग जाणून तो मंत्राचा जप केला तर आकाशातून सोने आणि चांदीची वर्षा व्हायची. तर ते बोधिसत्व आपल्या गुरुला सांगतात की आज बरोबर तो योग आलेला आहे, परंतु आपण या प्रसंगी आपल्या मंत्राचा उपयोग बिलकुल करू नये.
हो.
ते बोधिसत्व त्या आपल्या गुरुला म्हणतात की आज योग तर आलेला आहे, परंतु तुम्ही आपल्या मंत्राचा उपयोग आज बिलकुल पण करू नये. जर आपण अशा भलत्याच वेळी मंत्र जप कराल, भलतीच वेळ होती ना, कारण ती चोरांना तो धन गेला असता, बरोबर. तर आपण जर अशा भलत्याच वेळी मंत्र जप कराल तर आपली आणि या सर्व चोरांची अत्यंत हानी होईल. ही व्यवस्थित काही बरोबर वेळ आहे नाही मंत्र जप करण्याची, आणि जर तुम्ही ह्या वेळी मंत्रांचा जप केला तर तुमची सुद्धा हानी होईल आणि तुमच्यासोबत हे जे चोर आहेत 500 चोर यांची सुद्धा हानी होणार. तेव्हा यांनी जरी आपल्याला थोडा बहुत त्रास दिला तरी तो तुम्ही सहन करा. बोधिसत्व आपल्या गुरुला म्हणतात की जरी तुम्हाला ह्या चोरांनी त्रास दिला तरी तुम्ही काय करा, तो थोडाफार सहन करा. मी 1-2 दिवसात पैसे घेऊन परत येईपर्यंत तुम्ही दम धरा. पैसे घेऊन येईपर्यंत म्हणजे द्रव्य घेऊन येईपर्यंत, काही पदार्थ घेऊन येईपर्यंत मी 1-2 दिवसाच्या आतमध्येच येतो आणि तेव्हापर्यंत तुम्ही थोडंफार सहन करा. यांनी तुम्हाला जरी त्रास दिला तरी सुद्धा मंत्राचा जाप तुम्ही करू नये, कारण ही वेळ जी आहे ती योग्य वेळ नाही आहे. आणि तुम्ही ह्या वेळेवर जर मंत्रांचा जप केला तर तुमचा पण नुकसान होईल आणि चोरांचा पण नुकसान होईल, असे बोधिसत्व ते आपल्या गुरु ब्राह्मणाला म्हणतात. आपल्या गुरुला याप्रमाणे सांगून बोधिसत्व तिथून निघून गेला. आपल्या गुरुला त्यांनी सांगितलं, जेही असं सांगितलं आणि मग ते तिथून निघून गेले द्रव्य आणण्यासाठी. सूर्यास्तानंतर चोरांनी ब्राह्मणाचे हातपाय बांधून त्याला खाली झोपवले. सूर्यास्त झाल्यावर ते चोरांनी काय केलं, तो जो ब्राह्मण होता तर त्याचे हातपाय बांधले आणि त्याला खाली झोपवून टाकले. इतक्यात पूर्व दिशेला अलंकृत करणाऱ्या पूर्ण चंद्राचा उदय झाला. आणि इतक्यातच काय झाला, पूर्व दिशा, आता सूर्य कुठून निघते तर पूर्व दिशेला अलंकृत करणाऱ्या पूर्ण चंद्राचा उदय झाला. ब्राह्मणाने आकाशाकडे पाहिले. त्या ब्राह्मणाने आता आकाशाकडे बघितले आणि त्याला दिसलं की आता पूर्ण चंद्राचा उदय झालेला आहे, पूर्ण चंद्र बनला होता, जसं अमावस्याच्या वेळेस बनते.
हा, पौर्णिमेला बनते, बरोबर. तर ब्राह्मणाने आकाशाकडे पाहिले आणि नक्षत्र योग बरोबर जुळून येत आहे असे त्यांनी जाणून घेतले. आणि त्याला समजू आलं की आता जे नक्षत्र योग आहे हे बरोबर जुळून येत आहे. आणि तो आपणाशीच म्हणाला, या विपत्तीत पडण्याचे काहीच कारण दिसत नाही. आणि त्यांनी जाणून घेतलं की आता नक्षत्रयोग जुळून आलेले आहेत आणि आपला आता मंत्रजप करण्याची वेळ आलेली आहे आणि ह्या झंझटीत पडण्याचा आपला काही फायदा नाही आहे. येऊन जाऊन चोराला पाहिजे आहे ते धन. तो ब्राह्मण म्हणू लागला की चोरांना पाहिजे काय आहे, फक्त आणि फक्त धन पाहिजे आहे. जर चोरांना धन मिळाला तर चोर मला सोडून चालले जातील, म्हणजे मला सोडून देतील. आपण जर यांना आत्ताच्या आत्ता दिले तर ते मला मोकळे करतील. ब्राह्मण म्हणू लागला की चोरांना धन पाहिजे आहे आणि आता आपण जर यांना धन दिले तर हे आम्हाला आता सोडून चालले जातील व मी त्रासातून मुक्त होईल. आणि हातपाय बांधून ठेवले होते तर यांना मी धन देऊन देतो आणि मग हे चालले जातील मला सोडून आणि मी त्रासातून मुक्त होऊन जाईल. आणि तो चोरांना म्हणाला, चोर हो, माझे हे हाल तुम्ही का बरं करत आहात? तो ब्राह्मण त्या चोरांना म्हणतो की माझे हे असे हाल तुम्ही का बरं केले, माझे हातपाय का बरं बांधून ठेवलेले आहेत? चोर म्हणाले, द्रव्य प्राप्ती वाचून दुसरा आमचा कोणताही हेतू नाही आहे. आम्हाला फक्त द्रव्य पाहिजे आहे. आम्हाला तो मिळाला तर आम्ही तुम्हाला काही नुकसान होऊ देऊ नाही. द्रव्य प्राप्ती झाली तर आम्ही तुम्हाला सोडून देऊ. ते चोर त्या ब्राह्मणाला म्हणाले. ब्राह्मण म्हणाला, एवढेच जर असेल तर मला या बंधनातून तुम्ही मोकळे करा. जर तुम्हाला द्रव्यच पाहिजे असेल तर तुम्ही हे माझे हातपाय जे बांधून ठेवलेले आहेत, माझे हातपाय तुम्ही खोलून द्या आणि मला आंघोळ घाला आणि आंघोळ घालून नवीन वस्त्र घालून मला गंधपुष्पाने माझे शरीर सजवून मला आसनावर बसवा. जर तुम्हाला द्रव्य पाहिजे आहे आणि तुम्ही मला मुक्त करून टाकाल तर तुम्ही मला ह्या बंधनातून मुक्त करा, माझे हातपाय जे बांधलेले आहेत ते सोडून टाका आणि मला आंघोळ घाला, नवीन नवीन वस्त्र घालवा आणि गंधपुष्पाने माझे शरीर सजवून मला एका आसनावर तुम्ही बसवा, म्हणजे तुम्हाला काय भेटून जाणार, द्रव्य भेटून जाणार. चोरांनी त्यांच्या सांगण्याप्रमाणे केल्यावर ब्राह्मणाने मंत्रजाप करून आकाशाकडे पाहिले. चोरांनी काय केलं, जसा त्यांनी म्हटलं त्या ब्राह्मणांनी की माझे हातपाय सोडा आणि मला आंघोळ घालून नवीन कपडे घाला आणि गंध आणि पुष्पाने सजवा, त्याचप्रमाणे त्या चोरांनी ब्राह्मणांना केलं. आणि मग ब्राह्मण काय झालं, मंत्रजाप करून आकाशाकडे पाहू लागला. तक्षणी आकाशातून स्वर्ण रजतिकांची पाऊस पडला. कारण तो जो मंत्र जाणत होता वैदर्भ नावाचा मंत्र होता, तो नक्षत्रयोग जुळून आला, म्हणजे बरोबर आकाशातून त्या मंत्राचा जप केलं तर सोने आणि चांदीची काय वर्षा व्हायची, सोने आणि चांदीच्या पदार्थाची. तर यांनी मंत्राचा जप करणं सुरू केलं आणि तेवढ्या क्षणी आकाशातून सोने आणि चांदीच्या पदार्थाची वर्षा होऊ लागली. चोरांनी ते पूर्ण द्रव्य आपला गोळा केला. चोरांना काय पाहिजे राहते, सामानच पाहिजे होता, त्यांना द्रव्यच पाहिजे होतं. तर चोरांनी ते पूर्ण द्रव्य गोळा केला आणि गाठोडी बांधली आपली, त्या द्रव्याने गाठोडी बांधली आणि तिथून ते निघून गेले. त्या ब्राह्मणाला तिथे सोडलं आणि ते सगळे चोर तिथून निघून गेले आणि ब्राह्मणाला ते तिथे सोडून दिलं. त्या चोरांना वाटेत दुसऱ्या 500 चोरांनी गाठले. आता ते चोर जेव्हा जात होते तर त्यांना रस्त्यामध्ये दुसऱ्या 500 चोरांनी पकडले व त्यांची मोठमोठाली गाठोडी पाहून ते त्यांना म्हणाले, आणि गाठोडे बघितले त्यांचे मोठे मोठे, तर ते बाकीचे चोर त्यांना म्हणाले, हे द्रव्य तुम्ही कसे मिळवले आहे? त्या चोरांना म्हणू लागले की हे जे द्रव्य तुमच्या गाठोड्यांमध्ये आहे हे तुम्हाला कसे मिळाले? तर याचा जर आम्हाला तुम्ही वाटा द्याल तरच आम्ही तुम्हाला सोडून देऊ. जर तुम्ही याचा आम्हाला हिस्सा द्याल, वाटा द्याल तर आम्ही तुम्हाला सोडून देऊ, नाही तर सर्वांना इथेच मारून टाकू. ते चोर त्या चोरांना म्हणू लागले की एवढ्या मोठ्या मोठ्या गाठोड्यामध्ये तुम्हाला जे द्रव्य मिळालेलं आहे ते तुम्हाला कुठून मिळालं? आणि जर तुम्ही आम्हाला सांगत असाल तर ठीक, नाही तर तुम्ही याचा आम्हाला हिस्सा द्या तर आम्ही तुम्हाला सोडू, नाही तर आम्ही तुम्हाला इथेच मारून टाकू. द्रव्यांची गाठोडी वाहणारे चोर म्हणाले, बाबांनो, आमच्याशी लढाई करून आमच्या नाशाला का प्रवृत्त होता? तुम्हाला आमच्याशी लढाई करून काही फायदा नाही आहे, आमच्या नाशाला तुम्ही का बरं प्रवृत्त होताय? हा आमच्या मागोमाग येणारा एक ब्राह्मण केवळ आकाशाकडे पाहून द्रव्याचा पाऊस पाडू शकतो. आणि ते चोर त्या चोरांना सांगतात, दुसऱ्या चोरांना, की आमच्या मागून एक ब्राह्मण येणार आहे आणि तो ब्राह्मण फक्त आकाशाकडे पाहून सोने चांदीची वर्षा करू शकतो, त्यानेच मंत्र सामर्थ्याने हे धन आम्हाला दिले आहे. त्याच्यामध्ये मंत्र जपण्याचा जो सामर्थ्य आहे आणि त्याच्या मंत्र जपण्याच्या सामर्थ्याने आम्हाला हे धन मिळालेले आहे. तेव्हा त्या रिकाम्या चोरांनी धनवान चोरांना सोडून दिले. जे बाकीचे चोरांनी पकडले होते त्या पहिल्या चोरांना, तर त्यांनी त्या चोरांना आता सोडून दिले आणि त्यांच्या मागोमाग जाणाऱ्या ब्राह्मणाला पकडले. त्याच्या मागे जो ब्राह्मण जाणार होता त्याला पकडले, कारण तो ब्राह्मणच जाणत होता पूर्ण मंत्र जाप करणं. व ते त्याला म्हणाले, हे ब्राह्मण श्रेष्ठा, मंत्र सामर्थ्याच्या योगाने तू धनाची वृष्टी करू शकतोस. आणि ते बाकीचे चोर त्याला म्हणू लागले की हे ब्राह्मणा, तुला मंत्र सामर्थ्याच्या शक्ती आहे आणि तू त्याच्याने काय करू शकतो, सोने आणि चांदीची वर्षा करू शकतो, असे आमच्या व्यवसाय बंधूंनी आम्हाला सांगितलेले आहे. आमचे जो व्यवसाय बंधू आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. तेव्हा आता तू मंत्राचा जप कर आणि ते सोने चांदीची वर्षा, पदार्थांची द्रव्याची वर्षा तू आता कर.
असे ते चोर त्या ब्राह्मणाला म्हणू लागले. ब्राह्मण म्हणाला, मी तुम्हाला मोठ्या खुशीने द्रव्य दिले असते. तो ब्राह्मण त्यांना म्हणतो त्या चोरांना, मी तुम्हाला खूप खुशीने द्रव्य दिले असते, परंतु या वर्षी नक्षत्राचा योग जुळून येण्याचा संभव दिसत नाही. तो कधीही मंत्राचा जप करू शकत होता का? नाही. फक्त तो नक्षत्र योग जेव्हा येत होता तेव्हाच त्या मंत्राचा जप केल्याने सोने चांदीच्या द्रव्याची वर्षा होत होती, अन्यथा कधीही होत होता का? कधीही होत नव्हता. आता जेव्हा तो योग आला होता तेव्हा त्यांनी ते केलं, परंतु आता तो योग निघून गेला. तर त्याचप्रमाणे तो ब्राह्मण त्यांना सांगतो की आता हा काही योग जुळून येण्याचा संभव नाही आहे. पुढल्या वर्षी जर तुम्ही मला भेटाल तर नक्षत्राचा योग पाहून मी तुमच्यावर स्वर्णाधिकांचा पाऊस पाडीन. ह्या वर्षी तर योग काही आहे नाही आणि पुढच्या वर्षी जर तुम्ही मला भेटले तर मी नक्षत्राचा जो योग आहे तो पाहून मी तुमच्यावरती स्वर्णाधिकांची पाऊस करणार. हे ब्राह्मणाने शब्द ऐकून चोर अत्यंत संतापले. ब्राह्मणाचे हे शब्द ऐकलं आणि ते अत्यंत संतापले व त्यांनी तेथेच त्या ब्राह्मणाचा वध केला. आणि त्यांनी काय केलं, त्या ब्राह्मणाला तिथेच मारून टाकलं. कारण लालच होती त्यांच्या मनामध्ये. त्यांनी बघितलं आमच्या आधी आलेल्या चोरांनी गाठोडे भरू भरू घेऊन गेले आणि त्या चोरांनी सांगण्याप्रमाणे यांनी तसंच केलं, परंतु त्यांना काय मिळालं? काहीच नाही. बरोबर. तर त्यांना आला राग, त्यांनी त्या ब्राह्मणाचाच वध करून टाकला. पुढे गेलेल्या चोरांजवळ अवजड गाठोडी असल्यामुळे ते त्वरेने जाऊ शकले नाहीत. आणि जे समोर बाकीचे चोर जात होते त्यांच्याजवळ सोने आणि चांदीच्या गाठोड्या होत्या, तर ते भारी भारी होते. भारी असल्यामुळे ते लवकर लवकर काही जाऊ शकले नाही, हळूहळू हळूहळू जाऊ शकले. त्या रिकाम्या चोरांनी त्यांच्याजवळ एकाएकी घाला घालून त्यांना सर्वांना मारले. त्या चोरांनी काय केलं, आता त्यांना माहिती होतं काही की हे फार लांब काही गेलेले नाही आहेत, तर त्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि तिथे जाऊन त्या चोरांना मारून टाकले व ते सर्व धन जो होता त्यांच्याजवळ तो पूर्ण हिसकावून घेतला. पुन्हा या 500 चोरात दोन तट पडून कलहास सुरुवात झाली. आणि हे जे 500 चोर होते ज्यांनी त्या आधीच्या चोरांना मारलं आणि त्यांच्या धन पूर्ण घेऊन टाकला, तर यांच्यामध्ये आता झगडे होणे सुरू झाले. यांनी धन तर घेऊन टाकला, तर आता यांच्यामध्ये दोन गट झाले त्या 500 चोरांमध्ये आणि यांच्यामध्ये झगडे होऊ लागले व परस्परात मोजून यादवी मोजून दोन सोडून बाकी सर्व चोर नाशाला झाले. आता काय झालं, परस्परामध्ये त्यांनी मोजणी केली, कुणाला किती भेटलं कुणाला किती भेटलं, आणि दोन चोराला सोडून बाकी सर्व मरून गेले. म्हणजे एकमेकांना त्यांनी मारलं.
शिल्लक राहिलेल्या दोन चोरांनी असा विचार केला की हे धन घरी घेऊन जाणे शक्य नाही. आता त्या 500 चोरांमध्ये भांडण झालं आणि 500 चोरांमधून 498 चोरांनी एकमेकांना मारलं आणि फक्त किती वाचले? 2 चोर वाचले. आणि 2 चोरांजवळ तेवढा मोठा धन होता. त्यांनी विचार केला की हे धन आपण घेऊन जाणे काही शक्य नाही आहे, घरी घेऊन आपण काही जाऊ शकत नाही, म्हणून आपण काय करूया, हे धन ह्या अरण्यातच, अरण्य म्हणजे जंगल, ह्या जंगलातच आपण काय करूया, हे धन लपवून ठेवूया. त्या दोन्ही चोरांनी विचार केले. त्यांनी ती सर्व गाठोडी एका गुहेत गोळा केली. आणि त्यांनी काय केलं, ते जेवढेही गाठोडे होते ज्याच्यामध्ये सोने आणि चांदी पूर्ण भरलेलं होतं, तर त्यांनी काय केलं, एका गुफेमध्ये गोळा केली व एक नागवी तलवार घेऊन येथे पहारा करण्यास उभा राहिला. आणि एक काय करत, तलवार घेतली त्यांनी, एका माणस, दोन होते, एकाने तलवार घेतली आणि तिथे पहरा देण्यासाठी उभा राहिला, कोणी येते की जाते बघायसाठी नाही का, जर कुणी आला तर तोही हिसकून घेईल ना, आपल्याला काहीच मिळणार नाही. दुसरा जेवण घेऊन येण्यासाठी गावात गेला. आणि एकाने काय केलं, गुफेजवळ जिथे धन ठेवला तिथे तो तलवार घेऊन उभा राहिला की रक्षा करायसाठी, चौकीदारी आपण म्हणतो, तो त्या धनाची चौकीदारी करायसाठी उभा राहिला. आणि दुसरा काय केला, गावामध्ये गेला भोजन आणण्यासाठी. लोभ विनाशाचे मूळ आहे. लोभ जो असते त्याच्याने आपला काय होते, विनाशच होते. जेवढा आपण लोभ करू तेवढा आपला विनाश होतच जाते. पहारा करणाऱ्या चोरांच्या मनात असा विचार आला. आता तो जो पहारा देत होता त्याच्या मनामध्ये असा विचार आला की हा दुसरा चोर परत आल्यावर मला या धनाचा अर्धा वाटा देईल. त्याने काय विचार केला की दुसरा चोर आता जेवण घ्यायला गेलाय आणि हा जेव्हा परत येईल तर हा फक्त मला अर्धा देईल ना, आपण स्वतः अर्धा घेईल आणि मला त्याला अर्धा द्यावे लागेल. त्यापेक्षा तो येथे येथे येताच जर मी त्याला मारले तर हे सर्व धन माझे एकट्या मालकीचे होईल. लोभ आला त्याच्या मनामध्ये की हा संपूर्ण धन आहे एवढा सारा, जर हा भोजन घेऊन परत येईल तर मला याला अर्धा धन द्यावे लागेल आणि अर्धा धन मी याला न देता हा जसा येईल तसा मी याला मारला तर संपूर्ण धन माझा होऊन जाईल, असा त्याच्या मनामध्ये लोभ आला. गावात गेलेल्या चोराने विचार केला की त्या धनाचे दोन भाग होण्यापेक्षा, आणि गावात जो चोर गेला होता कशासाठी, भोजन आणण्यासाठी, त्यांनी सुद्धा असा विचार केला की ह्या जो धन आहे याचे दोन वाटे करण्यापेक्षा ते सर्व आपणाला जर मिळाले तर खूपच चांगले होईल. दोन वाटे करण्यापेक्षा पूर्ण धन जर मला मिळालं तर खूप चांगलं होईल. म्हणून परत येताना त्याने आपल्या साथीदारांसाठी आणलेल्या जेवणात तीव्र विष घातले. आणि त्याने काय केलं की जर हा राहील तर मला याला अर्धा वाटा द्यावा लागेल, त्यापेक्षा मी याला अर्धा वाटा न देता संपूर्ण धन मीच आपल्याजवळ ठेवतो. म्हणून त्यांनी येता येता जेवणामध्येच खूप भयंकर असा विष घातला.
तो जवळ आल्याबरोबर पहारा करणाऱ्या चोराने त्याची दोन छकले केली व स्वतः ते विषमिश्रित अन्न खाऊन मरण पावला. आणि आता हा जो चोर जेव्हा जेवण घेऊन आला तर जो पहारा देणारा होता चोर, त्या गुफामध्ये पहारा देणारा पहिला चोर, त्याने काय केलं, त्या भोजनाची दोन दोन भाग केले, दोन भाग केले आणि स्वतः पूर्ण ते विषमिश्रित अन्न खाल्ले आणि तो मरण पावला. बोधिसत्व एक दोन दिवसांनी तेथे आले. आता बोधिसत्व आपल्या गुरुला सांगून गेले होते त्या ब्राह्मणाला की तुम्ही कितीही काही झालं तरी तुम्ही आपल्या मंत्राचा उपयोग काही करायचं नाही, त्रास तुम्ही सहन करा. परंतु त्या ब्राह्मणाने त्रास सहन केला का? नाही. बोधिसत्वांनी म्हटलं होतं की मी 2 दिवसात परत येतो पूर्ण द्रव्य वगैरे घेऊन, परंतु त्या ब्राह्मणाने त्रास सहन केला नाही आणि धनाची वर्षा केली आणि त्याच्यामुळे एवढं सारं नुकसानच नुकसान झाला. तर आता बोधिसत्व 2 दिवसांनी तिथे आले व त्याने आपल्या गुरुचे मार्गात पडलेले प्रेत पाहिले. आणि जेव्हा ते आले त्यांनी बघितलं की माझे गुरु आता मरण पावलेले आहेत. त्यांनी प्रेत बघितले. ते पुढे वाटेत चोरांची प्रेते आढळली आणि रस्त्यातच मग त्याला आधी गुरुची दिसली, मग ते पूर्ण चोरांची प्रेते आढळली. तसाच सुगावा काढीत काढीत तो त्या गुहेच्या दाराशी आला आणि मग तो शोधत शोधत गेला तर त्या जे गुफा होती त्याच्या दाराशी आला व तेथे घडलेले प्रकार पाहून त्याने चोरांची वाट कशी झाली याचे अनुमान केले. आणि तिथे पण बघितलं हाही मेलेला आहे म्हणून. तर आणि हे उद्गार काढले, आमच्या आचार्यांनी आपल्या सामर्थ्याच्या अकाली उपयोग केल्यामुळे ही अनर्थ परंपरा ओढवली. त्यांनी अनुमान लावला की माझ्या आचार्यांनी, माझ्या गुरुनी जर त्या मंत्राचा जप केलाच नसता तर एवढे प्रकरण घडून आले असते का? नाही. तो स्वतः पण मरण पावला ब्राह्मण, त्याच्यासोबत ते 500 चोर पण मरण पावले, बरोबर. आणि हे 2 जे वाचले होते तर त्याच्यामधून फक्त आता एक वाचला होता, नाही का. तर भलत्याच वेळी आपल्या शक्तीचा उपयोग करू नये हा धडा ह्या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की भलत्याच वेळी आपल्याजवळ काही शक्ती असेल आणि भलत्याच वेळी त्या शक्तीचा उपयोग केला तर आपला नुकसानच नुकसान होते. बोधिसत्वाने ते धन आपल्या घरी नेले आणि मग काय झालं, बोधिसत्वाने ते धन कुठे घेऊन गेले, आपल्या घरी पूर्ण घेऊन गेले व दान धर्म करून सदाचाराने आयुष्याचा सदुपयोग केला. तो संपूर्ण धन ते आपल्या घरी घेऊन गेले आणि दानधर्म करून त्या धनाचा त्यांनी सदुपयोग केला. दुरुपयोग केला का? काहीही नाही. तो जेवढाही धन होता ते पूर्ण धन ते आपल्या घरी घेऊन गेले आणि लोकांना दान पुण्य ते करून त्याचा सदुपयोग केला. म्हणून आजचा आपला हा विषय होता की आपल्याजवळ एखादी शक्ती असेल, पावर असेल तर त्याचा भलत्याच वेळी उपयोग करू नये, त्याच्यामुळे आपलाही नुकसान होते आणि दुसऱ्यांच्याही नुकसान होते. साधू साधू साधू.